साडेबारा लाखांची फसवणूक केल्याप्रकरणी पनाशचे बिल्डर अशोक थेपडे आणि सेल्स मॅनेजर जावेद शेख या दोघांवर गुन्हा दाखल झाला आहे. यामुळे पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे.
या प्रकरणी जिब्रान इक्बाल शेख, वय वर्ष 60, राहणार देशमुखवाडी, रेल्वे लाईन, सोलापूर यांनी विजापूर नाका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. जिब्रान शेख ओमान देशात नोकरीला आहे. 2021मध्ये ते पनाश अपार्टमेंटमधील फ्लॅट पाहण्यासाठी आले होते. यावेळी जावेद शेख आणि इतर एका सेल्स मॅनेजरनं त्यांना A2 या बिल्डिंगमधील 1103 हा फ्लॅट दाखवला होता. या फ्लॅटच्या बुकिंगसाठी त्यांच्याकडून 2 लाख रुपये घेण्यात आले. त्यानंतर बिल्डर अमित थेपडे आणि जावेद शेख यांच्याकडून त्यांना फ्लॅटचं अलॉटमेंट लेटर देण्यात आलं. काही दिवसानंतर पुन्हा 8 लाख रुपये देण्यात आले. फ्लॅटच्या खरेदीसाठी म्हणून 2,60,000 रुपये घेण्यात आले. ठरलेली रक्कम घेऊन दोघांनी फ्लॅटची खरेदी दिली नाही. काही महिन्यानंतर हा फ्लॅट दुसऱ्याच सोमा चटर्जी या महिलेला विकल्याचं निदर्शनास आलं. त्यामुळं या दोघांविरुद्ध पनाशचे बिल्डर अमित थेपडे आणि मॅनेजर जावेद शेख या दोघांवर 12,60,000 रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे.